आरक्षणाचा प्रश्न जो आहे अख्यात राज्यभर गाजतो आहे काही लोकांचा प्रयत्न आहे की आपापसामध्ये आप लढाया मारामारे दंगे व्हावे त्याने आरे म्हटलं की आम्ही कार्य म्हणावं माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ही आमची भूमिका आहे छत्रपती शिवाजी महाराज फुले शाहू आंबेडकरांच्या मार्गाने आम्ही जाणार आहोत आमचं म्हणणं एवढंच आहे की दुसऱ्या कोणाला ज्यांना आरक्षण मिळालं त्यांच्यावर अन्याय होणार नाही एवढी आमची काळजी आपण घेतली पाहिजे मला या ठिकाणी एकच ए एक प्लीज दोन मिनिटं शांतपणे ऐका मी काय म्हणतो ते आणि हे सगळी जे आहे हे आरक्षणाचं भांडण मिटवावं म्हणून एक चार दिवसापूर्वी तिकडे सह्याद्रीला सरकारनं मीटिंग बोलवली की सगळ्या पक्षाच्या नेत्यांनी तिथे यावं मार्गदर्शन करावं की हे सगळं प्रकरण शांत कसं होईल सगळ्यांना न्याय कसा मिळेल यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे आता हे जेव्हा कळलं आम्ही तर जाणारच होतो परंतु विरोधी पक्षाचे जे सगळे नेते आहेत त्यांनी सुद्धा येणं कर्मप्राप्त मी स्वतः वडेट्टीवारांना सांगितलं बा तुम्ही पण या कायदा काय म्हणतो हे त्यांना जे आहे वेगवेगळ्या ऍडव्होकेट जनरलनी जे काही सांगितलं त्या कॉपीज त्यांना दिल्या मी जितेंद्र आव्हाडांना सुद्धा बोललो त्यांना सुद्धा कायद्याच्या काही कॉपीज दिल्या आणि त्यांना सांगितलं की काही करा आणि शरद पवार साहेबांना सुद्धा बोलवून घ्या कारण व्ही पी सिंगाने जे आरक्षण दिलं त्या आरक्षणाची अंमलबजावणी पवार साहेबांनी केली म्हणून आम्ही आतापर्यंत पवार साहेबांचा जय जयकार केला त्यांचे आभार सुद्धा मानले परंतु ज्या वेळेला अशा आरक्षणाच्या बाबतीमध्ये ज्या वेळेला काही प्रश्न निर्माण होतात त्यावेळा अपेक्षा ही आहे की महाराष्ट्राचे एक ज्येष्ठ नेते म्हणून साहेबांनी सुद्धा तिथे यायला पाहिजे होत परंतु असं सांगितलं शा जातं की सगळे येणार होते पण पाच वाजता बारामतीवरून कुणाचा तरी फोन गेला आणि विरोधी पक्षाचे सगळे येणारे नेते यांनी बहिष्कार टाकला मला हे विचारायचं आहे की या बारामती मतदारसंघामध्ये मराठा समाजाचे मतदार आहेत समाजा माळी समाजांचे आहेत धनगर समाजाचे आहेत सर्व ओबीसी समाजाचे आहेत भटक्या समाजाचे आहेत विमुक्त समाजाचे आहेत सगळ्यांनी मतं दिली ती सुनीत्रा दिली असतील तसं ती सुप्रियाताईंना सुद्धा दिली पण या सगळ्यांच्या बाबतीमध्ये त्या सगळ्यांच संरक्षण करणं हे तुमचं काम नाही तुमचा राग आमच्यावर असेल तुमचा राग अजितदावर असेल तुमचा राग छगन भुजबळवर असेल पण या ओबीसी समाजानं तुमचं काय घोडं मारण आहे का तुम्ही येत नाही का हे सगळं मिटवण्यासाठी तुम्ही आमच्या बरोबर येत नाही सगळ्यांना सांगायचं आणि मग पाठीमागून काहीतरी सल्ले द्यायचे आणि त्यातून हे जे महाराष्ट्र पेटवण्याचे उद्योग चाललेले आहेत मला पुन्हा एकदा सगळ्यांना विनंती करायची आहे आए। की आम्ही या सगळ्या विरोधी पक्षांना ठीक आहे ज्या वेळा निवडणुका येतील त्यावेळी तुम्ही तुमची निवडणूक लढा आम्ही आमची निवडणूक लढू तुम्ही तुमचे झेंडे घ्या आम्ही आमचे झेंडे घेऊ तुम्ही तुमची भूमिका मांडा आम्ही आमची भूमिका मांडू पण राज्यात या राज्यातले सामाजिक प्रश्न सोडवत असताना मुद्दाम होऊन त्याच्यावर बायको टाकायचा मुद्दाम होऊन यायचं नाही आणि ओबीसी समाजाला असेल मागास वर्गाने असेल वाऱ्यावर सोडायचं हे अजिबात योग्य नाही कारण या बारामती सहित संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्व समाजाचे लोक राहतात मराठापासून तर दलित आणि आदिवासी पर्यंत हे सगळे समाज तुमचे आहेत हे सगळे समाज आमचे आहेत आणि म्हणून एकत्र येऊन हा प्रश्न सोडवण्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे ती सुबुद्धी आपल्या सगळ्या विरोधी पक्षाच्या नेत्यांना मिळो अशी परमेश्वराकडे प्रार्थना करतो थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र व्ही आर पवार सारीज मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा डिझायनर लाचा डिझायनर वर्क सारीज सिल्क तसेच रिसेप्शनला ला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला ब्रायडल शालू आणि घागरासोबत शूटिंग शर्टिंग व ड्रेस मटेरियल साठी आवश्यक भेट द्या व्ही आर पवार सारीज साटी गल्ली सोलापूर मोबाईल पंच्याण्णव बावन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव